चुटकी वाजवली आणि म्हणे भूत बाहेर आलं. एखाद्या चित्रपटाचा सीन वाटतोय ना? ना पण हा प्रकार घडतोय प्रत्यक्ष कोल्हापुरात, महाराष्ट्राचा पुरोगामी जिल्हा. पण इथेच सुरू आहे अंधश्रद्धेच्या नावाखाली भोंदू बाबाचा काळा कारनामा. नमस्कार, मी विहंग ठाकूर. सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल झालाय. यात दिसतंय की काही लोक काळ्या कपड्यात स्मशानभूमीत बसलेत, हातात नारळ, गळ्यात माळा आणि मध्ये बसलेला एक बाबा. तो चुटकी वाजवतो आणि म्हणतो भूत बाहेर काढलं. महिलांवर, पुरुषांवर, अगदी मुलींवर तो काही मंत्र म्हणतोय. हे दृश्य पाहून कोल्हापुरात खळबळ उडाली आहे. कधी भगवी वस्त्र, कधी काळी वस्त्र, कधी जीन्स आणि टी शर्ट घालून तो भोंदूगिरी करत असल्याचं स्पष्ट दिसतंय. या तांत्रिकानं सांगितलं होतं, मी महाकालीची शक्ती प्राप्त केली आहे, चुटकी वाजवली की भूत निघतं. पण या शक्तीच्या आड दडलंय लोकांच्या मनातलं भीतीचं आणि अंधश्रद्धेचं जाळ. कोल्हापूर म्हणजे छत्रपती शाहू महाराजांची भूमी, सामाजिक सुधारणांचा आदर्श जिल्हा. पण इथेच आज अंधश्रद्धेचा कहर सुरू आहे. टिंबर मार्केटजवळ या भोंदूबाबानं आपलं बस्तान बसवलं होतं. भूत बाधा उतरवतो, करणी काढतो, महाकालाचं आवाहन करतो आणि म्हणतो मी भूत बाटलीत बंद केलंय, अशा थापा मारून तो सुशिक्षित लोकांनाही भुलवत होता. स्मशानभूमीत Aghori Puja, करणीचा प्रयोग, जादूटोणा आणि महिलांवर मंत्रोच्चार करतानाचे धक्कादायक दृश्य व्हायरल झाल्यानं पुरोगामी कोल्हापुरासाठी ही लाजिरवाणी घटना म्हणावी लागेल. कोल्हापुरातील अनेक गावात उदगाव, कुरुंदवाड, इंगळी, मुंडशिंगी स्मशानभूमीत अघोरी पूजेचे प्रकार वारंवार दिसत आहेत. या व्हायरल व्हिडिओने भोंदूगिरीचा पर्दाफाश केला आणि मग पोलीस प्रशासनाला जाग आली. पोलिसांनी सांगितलंय की चुटकी बाबावर लवकरच कायदेशीर कारवाई केली जाईल.
व्हिडिओ जो आहे तो टिंबर मार्केट परिसरातला आहे अशी प्राथमिक माहिती मिळते, परंतु अद्यापर्यंत पोलीस स्टेशनला अशी कुठलीही तक्रार प्राप्त नाही आहे. आम्ही सर्व जनतेला अपील करतो की असा कुठला भोंदूबाबा जो व्हिडिओ दिसतो त्यांनी कोणाला फसवलं असेल किंवा धमकी देऊन पैसे वगैरे उकळले असतील, कृपया पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा, त्याच्या योग्य ती कायदेशीर कारवाई करत आहोत. तो भोंदूबाबा सध्या परिसरात नाही आहे. आम्ही त्याच्या व्हिडिओवरनं त्या इसमाचा आम्ही शोध पण घेत आहोत.
या व्हिडिओनंतर Andhashraddha Nirmulan समितीच्या कार्यकर्त्यांनीही या प्रकरणावर गंभीर प्रश्न उपस्थित केले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की अशा घटना कोल्हापूरसारख्या पुरोगामी जिल्ह्यात घडणं दुर्दैवी आहे. समाजात वैज्ञानिक दृष्टिकोन वाढवण्याची गरज असताना काही लोक अजूनही भोंदूगिरी आणि तंत्रमंत्राच्या जाळ्यात अडकतायत.
जे स्मशानभूमीमध्ये या अघोरी काही करणी चालू आहेत किंवा भानामती किंवा मुलींचे मुलांचे फोटो एकत्रित करून जे काही अघोरी उपाय केले जात आहेत, त्यांच्यावरती नारळ फोडले जात आहे आणि अशा पद्धतीनं या अंधश्रद्धा पसरवल्या जात आहेत. मला असं वाटतं की या सगळ्या अंधश्रद्धांच्यापासून आपण दूर राहावं.
समितीच्या कार्यकर्त्यांनी प्रशासनाला आवाहन केलंय की अशा अंधश्रद्धेला खतपाणी घालणाऱ्या भोंदू बाबावर कडक कारवाई करावी आणि जनजागृती मोहिमेद्वारे लोकांपर्यंत वैज्ञानिक विचार पोचवावा. लक्षात ठेवा, महाराष्ट्रात अंधश्रद्धा निर्मूलन कायदा दोन हजार तेरा लागू आहे. या कायद्यानुसार भूत, करणी, झाडफूक, बळी, अघोर पूजा, जादूटोणा हे प्रकार केल्यास कठोर शिक्षा होऊ शकते. पण प्रश्न असा आहे, कायदा आहे पण स्थानिक प्रशासनाकडून अंमलबजावणीत विलंब होतोय. कोल्हापूरसारख्या जिल्ह्यात अजूनही लोक भोंदूंना का बळी पडतायत? पण अंधश्रद्धा थांबवायची असेल तर यासाठी गाव पातळीवर जागृती व्हायला हवी. कोल्हापूर म्हणजे शाहू महाराजांची भूमी, शिक्षण आणि समानतेचा संदेश देणारी. पण आज या भूमीवर पुन्हा अंधश्रद्धेचं सावट पसरतंय. कधी चुटकी वाजवून भूत काढण्याच्या नावाखाली तर कधी करणी दूर करण्याच्या थापेखाली लोक फसवले जात आहेत. आणि दुर्दैव म्हणजे सुशिक्षित लोकही या भोंदूगिरीच्या जाळ्यात अडकतायत. हा केवळ श्रद्धेचा नव्हे तर विचारांचा पराभव आहे. आपल्याला पुन्हा विवेकाचा दिवा पेटवावा लागेल, कारण अंधारावर मात करण्याचं एकच शस्त्र आहे, विज्ञान, विवेक आणि जागरूकता. तर हा विषय तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये लिहा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.